प्रभू श्री राम मंदिराची अयोध्येत प्राणप्रतिष्ठा होत असताना देशात तसंच राज्यात सर्वत्र राममय वातावरण सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंदिर स्वच्छतेचा संदेश दिल्यानंतर नाशिक जिल्ह्यातील मंदिरं तसंच परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील अस्ताने गावातील भाजप कार्यकर्ते, नागरिक तसंच विद्यार्थ्यांनी स्वयंस्फूर्तीनं स्वच्छता मोहिमेत भाग घेत गावाची वेस तसंच दीडशे वर्ष जुने असलेल्या श्रीराम मंदिर परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळी भाजपा ओबीसी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष दीपक पवार यांच्यासह अस्ताने गावचे सरपंच प्रदीप देवरे, सरपंच तसंच विद्यमान सदस्य अविदादा शिरसाट, पोलीस पाटील प्रदीप अहिरे, तंटमुक्ती अध्यक्ष राजाराम देवरे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष नरेंद्र देवरे, ग्रामस्थ खंडू ठोके, चंद्रशेखर देवरे, पंडित ह्याळीज, रत्नाकर शिरसाट, महेंद्र देवरे, गणेश बोरसे आदी प्रमुख उपस्थित होते. प्रभू श्रीरामाचा जयघोष तसंच स्वच्छतेचा संदेश देत अस्ताने गावच्या नागरिकांनी यावेळी संपूर्ण गाव परिसर स्वच्छ केला.
जय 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 श्रीराम, जय श्रीराम, प्रभु रामचंद्र भगवान की जय।
जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम.
भारतातील प्रभू रामचंद्रांचा पाचशेपेक्षा अधिक वर्षाचा वनवास खऱ्या अर्थाने आता संपला आहे. नरेंद्र मोदीजींच्या मार्गदर्शनाने, नरेंद्र मोदीजींच्या इच्छाशक्तीमुळे पाचशे वर्षापासून असलेला पेंडिंग विषय हा राम मंदिराचा अयोध्येमध्ये तो मार्गी लागलेला आहे आणि तिथे बावीस जानेवारीला राम मंदिर मूर्ती रामाची प्र प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यानिमित्ताने मोदीजींनी जे आवाहन केलं होतं की संपूर्ण शहर, गाव, खेडेगाव असेल, देशात देशभरातून संपूर्ण मंदिरांची व गावाची स्वच्छता करून जुना मंदिरांचा जीर्णोद्धार करावा, हे आव्हान आम्ही स्वीकार स्वीकारून आम्ही देखील आमच्या गावामध्ये दीडशे वर्षापूर्वीचं राम मंदिर जे आहे त्याचा परिसर आणि राम मंदिर हे पूर्णपणे संपूर्ण गावाच्या सहभागाने, विद्यार्थ्यांच्या सहभागाने स्वच्छ केलेलं आहे. आणि येणाऱ्या बावीस तारखेला देखील आम्ही इथे एक मोठा होम पूजा ठेवलेली आहे आणि त्यात देखील संपूर्ण गावाचा मोठ्या प्रमाणात सहभाग असणार आहे. आणि आम्ही त्या दिवशी बावीस जानेवारीला दिवाळी साजरी करणार आहोत. या निमित्ताने सर्व घरोघरी रोषणाई, मंदिरावर रोषणाई, गावात गावात दिवे लावणे, फटाके फोडणे, गोड थोड जेवण खाऊ घालणे एकमेकाला, अशा प्रकारचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे.
दरम्यान पुढील दोन दिवस प्रभू श्रीराम मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलंय. यावेळी भाजपा ओबीसी मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष दीपक पवार, अस्ताने सरपंच प्रदीप देवरे यांच्यासह सर्व ग्रामस्थ, शिक्षक तसंच सर्व ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. News bureau, Kasmade update, Malegaon.